तुला वेदू, काय करायचं ग तुला? कोणाचा फोटो काढतीये? दीदीचा? दीदी पोज दे, दीदी पोज दे. हा दे वेदू, दे ना ते, सांग ना तिला पोज. कशी पोज दे, कशी पोज देतात? अशी पोज देतात, अशी पोज देतात.
मम्मी नाही,
तुला ऍक्टिंग करायची? आणि वेदू तिचं, वेदू दीदी ऍक्टिंग करायला, तू व्हिडिओ कर, काढ तिचा फोटो. अरे बापरे, किती छान काढायला ना. कोण काढते ग वेदू? छान आले का फोटो दीदीचे? तिला एखादी पोज सांग ना, पोज सांग दीदीला. बाप, तिच्या बापासारखी बसले मुक्ता ती फोटो काढायला.
तिचा फोटो काढायचं करताना.
अरे मी तुझे फोटो दाखवते. आता तुझ्या फोटो दाखवते.
काढ, हां काढ. अबाब, वेदू पण बसली, येशू बसली. तू फोटो काढायला बसा बसा बसा, काढ काढ. वेदू तिथं बस, तू फोटो काढायला ना दीदी तुझा. तिला पोज सांग ना येशू एखादी. ऍक्टिंग करायची, पोज नाही. ऍक्टिंग कशी करायची?
फोटो आला.
हा काढ, तिच्याकडे बघून काढावं लागते फोटो. येशू उभा राहून काढ. कोणाचा आहे?
माझ्या.
तुझा ड्रेस आहे?
हा.
दीदीचा आहे ना? आता दोघी बहिणींनी हात पकडा.
मम्मा,
तुला वेदू, काय करायचं ग तुला? कोणाचा फोटो काढतीये? दीदीचा? दीदी पोज दे, दीदी पोज दे. हा दे वेदू, दे ना ते, सांग ना तिला पोज. कशी पोज दे, कशी पोज देतात? अशी पोज देतात, अशी पोज देतात.
मम्मी नाही,
तुला ऍक्टिंग करायची? आणि वेदू तिचं, वेदू दीदी ऍक्टिंग करायला, तू व्हिडिओ कर, काढ तिचा फोटो. अरे बापरे, किती छान काढायला ना. कोण काढते ग वेदू? छान आले का फोटो दीदीचे? तिला एखादी पोज सांग ना, पोज सांग दीदीला. बाप, तिच्या बापासारखी बसले मुक्ता ती फोटो काढायला.
तिचा फोटो काढायचं करताना.
अरे मी तुझे फोटो दाखवते. आता तुझ्या फोटो दाखवते.
काढ, हां काढ. अबाब, वेदू पण बसली, येशू बसली. तू फोटो काढायला बसा बसा बसा, काढ काढ. वेदू तिथं बस, तू फोटो काढायला ना दीदी तुझा. तिला पोज सांग ना येशू एखादी. ऍक्टिंग करायची, पोज नाही. ऍक्टिंग कशी करायची?
फोटो आला.
हा काढ, तिच्याकडे बघून काढावं लागते फोटो. येशू उभा राहून काढ.
हे कोणाच्या द्यायचे?
कोणाचा आहे?
माझ्या.
तुझा ड्रेस आहे?
हा.
दीदीचा आहे ना? आता दोघी बहिणींनी हात पकडा.
मम्मा, आपण.